नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. जर तुम्ही घरी दिवसभरासाठी साडी नेसत असाल आणि त्या साडीमध्ये तुम्हाला कम्फर्टेबल पण स्टायलिश आणि मॉडर्न लुक हवा असेल, तर तुम्ही सध्याच्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या कशा प्रकारच्या साड्या नेसू शकता किंवा तुमच्या डेलीवेअरच्या म्हणजेच रोजच्या वापराच्या साडीची डिझाईन, रंग आणि फॅब्रिक कसे हवे याबद्दलची काही माहिती आणि नवनवीन साड्यांचे कलेक्शन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला लिननच्या आणि कॉटनच्या साड्या नेसायला आवडत असतील, तर तुम्ही सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या अशा प्रकारच्या लिनन कॉटनच्या साड्या ट्राय करू शकता. या साड्या नेसायलाही कम्फर्टेबल असतात आणि दिसायलाही खूप आकर्षक आणि ट्रेंडी दिसतात. सध्या अशा प्रकारच्या अजरक प्रिंटेड आणि ब्लॉक प्रिंटेड कॉटनच्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्ही डेलीवेअरसाठी साड्या नेसत असाल, तर अशा प्रकारच्या नवनवीन प्रिंटेड कॉटनच्या साड्या सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. सध्या कॉटनच्या साड्यांमध्ये देखील बरेच नवनवीन रंग आणि डिझाईन ॲड झालेले बघायला मिळतात. अजरक print, block print, Kalamkari print अशा बऱ्याच नवनवीन प्रिंट्समध्ये या कॉटनच्या आणि लिननच्या साड्या पाहायला मिळतात. सध्याच्या लेटेस्ट कॉटनच्या साड्यांमध्ये अशा प्रकारच्या बाटिक प्रिंटेड कॉटनच्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. या बाटिक प्रिंटेड कॉटनच्या साड्यांमध्ये देखील 5 ते 6 कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. कॉटन आणि लिननच्या साड्यांप्रमाणेच अशा प्रकारच्या शिफॉन आणि जॉर्जेट फॅब्रिकच्या प्रिंटेड साड्या सुद्धा डेली वेअरसाठी खूप सुंदर वाटतात. आपली डेली वेअरची साडी ही जर लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकची असेल, तर नेसायलाही खूप कम्फर्टेबल असते. जर तुम्हाला यातील एखादी साडी खरेदी करायची असेल, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.